आणि लई राग आला तर तावरे परिवाराने जेवण तयार ठेवलेले, जेवण करायचं आणि घरी जाऊन उशी घेऊन गोदड घेऊन कडी मारायची. ओके, बर. तुम्हाला काय आवडेल, गाणं गायला, डान्स करायला, उखाणा घ्यायला? घ्या.
स्वर्गाच्या नंदनवनात सुवर्णाच्या केळी, प्रवीणरावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या वेळी.
बर. त्यावेळी thank you, जोरदार टाळी झाली पाहिजे वहिनीसाठी. तुमचा केळीचा बाग आहे का? नाही. Thank you. तुमचं नाव?
सोनाली अमोल फाळके.
सोनाली वहिनी. बर, तुम्ही काय करता वहिनी? काय नोकरी करता, काम करता? काय नाही करत. यांचं बरं आहे, खाऊन पिऊन तुम लागा माके. पार्लर शिव चालवताय? अहो मग असं सांगायचं, तुमचा उलट धंदा वाढवतो की मी. स- आया लय फेमस आहे वाटतं वहिनी, आहे का नाही? बर, thank you. चांगली गोष्ट आहे, जरा जोरदार टाळी झाली पाहिजे. बिझनेस वुमन आहेत त्या, ब्युटी पार्लर चालवत आहेत. बर, आता तुम्हाला काय आवडेल, उखाणा घ्यायला, गाणं गायला? घ्या.